हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत गिलक्यांची भाजी अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम चविष्ट अशी गिलक्यांची भाजी. इथे मी पावशेर जे आहे गिलके घेतलेले आहे, 250 ग्राम इथे गिलके मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे बघा. अशा पद्धतीने याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहे, बारीक असे कट करून घेतलेले आहे सर्व गिलक्यांना. 1 चमचा मी इथे लसणाची पेस्ट घेतलेली आहे, थोडीशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतलेली आहे, 8 ते 10 मी कढीपत्त्याची पानं घेतलेले आहे बघा. तर चला आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर इथे मी एक कढई तापायला ठेवलेली आहे, कढई तापलेली आहे. याच्यामध्ये मी 4 ते 5 चमचे मी नॉर्मल चमचे इथे तेल टाकून घेणार आहे बघा. तर तेल तापलं की आपण याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहोत. तर चला इथे तेल तापलेलं आहे, अर्धा चमचा मी इथे जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहे बघा. आणि त्यासोबतच मी इथे स्वच्छ धुतलेला जो कढीपत्ता आहे तो इथे टाकून घेणार आहे. तर इथे मी लगेच कढीपत्ता टाकून घेणार आहे बघा. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडल्या गेलेली आहे, तळल्या गेलेली आहे बघा. इथे मी कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला व्यवस्थित असा तळू द्यायचा आणि लगेचच आपल्याला इथे लसणाची जी आपण 1 चमचा पेस्ट घेतली होती ती इथे टाकून घ्यायची आहे बघा. लसणाची पेस्ट जी आहे थोडीशी गुलाबी होईपर्यंत आपल्याला तिला तळू द्यायचं आहे, परतवू द्यायचं आहे बघा. तर इथे लगेचच मी आपण जे बारीक चिरून जे गिलके ठेवले होते ते इथे टाकून घेणार आहे बघा. तर इथे सर्व गिलके जे आहे आपण फोडणीच्या तेलामध्ये टाकून घेतलेले आहे. आता याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत बघा. तर याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून फोडणीचं तेल जे आहे ते ह्या सर्व गिलक्यांना व्यवस्थित लागेल आणि व्यवस्थित असे गिलके आपले शिजतील. आता याच्यावरती आपण गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करून मी 2 मिनटं याच्यावर झाकण ठेवणार आहे बघा. अगदी 2 मिनटं आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे मीडियम करून झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं झालेली आहे, झाकण मी काढून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आता याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे आणि आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत बघा. तर आता याच्यामध्ये आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्वात अगोदर चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. तर इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. 1 चमचा जे आहे मी इथे लाल तिखट टाकून घेणार आहे. तिखट तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. 3 चमचे मी इथे कांदा लसूण मसाला जो आहे तो इथे टाकून घेणार आहे बघा. तर इथे नॉर्मल जे चमचे आहे ते 3 चमचे इथे कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. 1 चमचा तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. या सर्वांना मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे बघा, जेणेकरून मसाला मीठ जे आहे ते सर्व गिलक्यांना व्यवस्थित लागेल. आणि याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकून याच्यावरती 5 मिनटं जे आहे ते कमी गॅसवर 5 मिनटं ठेवणार आहे बघा. तर ही भाजी 5 मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यावरचं झाकण काढून मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण मीठ टाकल्यामुळं ह्या भाजीला जे आहे ते पाणी सुटलेलं आहे बघा थोडंसं, आणि तेल जे आहे ते वरती आपण गॅसची फ्लेम कमी करून याला शिजू दिलं, त्यामुळे याला तेलसुद्धा सुटलेलं आहे बघा. थोडंसं कच्चं आहे. मी इथे एक गिलक्याचा तुकडा जो आहे तो इथे दाबून बघितलेला आहे बघा, थोडासा कच्चा आहे. तर आता याच्यामध्ये आपण नॉर्मल ग्लास जो आहे तो एक ग्लास इथे पाणी टाकून घेणार आहे बघा, जेणेकरून आपले गिलके जे आहे ते व्यवस्थित असे शिजतील. तर इथे मी एक ग्लास जे आहे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि या सर्व भाजीला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. या भाजीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही भाजी जी आहे व्यवस्थित असं मसाले वगैरे या पाण्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स होईल. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करून 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे बघा. तर 5 मिनटं झालेली आहे. मी याच्यावरचं झाकण काढून तुम्हाला दाखवते बघा. याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून शिल्लक आहे, बाकी आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा मोठा चमचा आहे, 3 ते 4 चमचे इथे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता याला मी थोडंसं मध्यम आचेवर चांगलं शिजू देणार आहे. आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मध्यम आचेवरती मी याला व्यवस्थित असं शिजू दिलेलं आहे. भाजी जी आहे शिजत आलेली आहे बघा. फक्त आपल्याला 2 मिनटं याला थोडंसं अजून शिजू द्यायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवणार आहे आणि अगदी 2 मिनटं मी मीडियम आचेवरती याला शिजू दिलेलं आहे बघा. तर इथे आपले जे गिलकेची भाजी आहे परफेक्ट इथे तयार आहे बघा. आता गॅस मी बंद करून एका बाउलमध्ये ह्या भाजीला काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त एकदम परफेक्ट इथे आपली गिलक्याची भाजी बनून तयार आहे. तर इथे एकदम मस्त सेंट येतो ह्या भाजीचा, एकदम परफेक्ट इथे आपली ही भाजी बनून तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भाजी नक्की ट्राय करा, अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी ही भाजी आहे बघा आणि टेस्टला सुद्धा खूप छान लागते, दिसायला सुद्धा खूप छान दिसते बघा. धन्यवाद.